फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. आता टेकचा अर्थ आपण नॉर्मली काय घेतो? घेणे, बरोबर? काय? टेक म्हणजे घेणे, हा त्याचा अर्थ होतो. पण इथं ज्या अर्थाने वापरलेला आहे इथं अर्थ त्याचा पूर्णपणे चेंज होतो. त्यासाठी तुम्हाला ह्या फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे आणि सुरुवातीला इट आणि नंतर मग टेक्स. ओके, नंतर काय? It took. मग इथं ह्यांचा अर्थ काय? ओके, हेच आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. या आधीच्या सेशनमध्ये आपण इट टेक्सचा अभ्यास केलेला आहे. आता ह्या सेशनमध्ये आपल्याला काय करायचंय? टुकचा अभ्यास करायचा आहे. बघा, यांचा अर्थ काय होतो, यांची रचना लिहून घ्या, मग तुम्हाला याच्या वाक्यरचना आणि याचा अर्थ तुम्हाला सांगतो मी. बघ, पहिली रचना लिहून घ्या. पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला, इट टूक लिहायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला मी, हिम, अस, त्याच्यानंतर आहे तुम्हाला कालावधी दर्शक शब्द, नंतर आहे टू, नंतर क्रियापदाचं मूळ रूप आणि बाकीचं वाक्य. आता हे जे आहे मी, हिम, अस म्हणजे कर्त्याची द्वितीया तुम्हाला तिथं घ्यायची आहे. काय? कर्त्याची द्वितीया. जसं मागील सेशनमध्ये आपण पाहिलं, इट टेक्सचा अर्थ काय? लागणे. काय? It takes, लागणे. म्हणजेच आपण म्हणतो की मला 2 तास लागतात, मला 3 तास लागतात, मला 2 महिने लागतात. मग त्यावेळेस काय? It takes 2 hours म्हणजे 2 तास लागतात. आता सपोज त्याच्यामध्ये तुम्ही मी वापरलं म्हणजे it takes me 2 hours म्हणजे मला 2 तास लागतात. आलं लक्षात? पण हे मागील सेशनमध्ये पाहिले. आता आपल्याला इथं काय की टूक घ्यायचंय. मग ह्याचा अर्थ काय होईल? हा तुमचा काळ आहे सिम्पल पास्ट टेन्स आणि हा काळ आहे तुमचा सिम्पल प्रेझेंट टेन्स. म्हणजे पहा, टेक्स म्हणलं की सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि टूक म्हणलं की सिम्पल पास्ट टेन्स. लक्षात ठेवायचे, जिथं तुम्ही वर्बचं सेकंड फॉर्म वापरणार ते वाक्य तुमचं सिम्पल पास्ट टेन्स मधलं असणार. ओके, बघा आता वाक्यरचना.
इट टूक ह्याचा अर्थ काय? फक्त लागलं. काय लागलं? त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचे? कर्त्याची द्वितीया. म्हणजे पहा, it took me म्हणजे मला लागले. त्याच्यानंतर कालावधी दर्शक 2 आवर्स म्हणजे मला 2 तास लागले. इथं तुम्ही जे काय चेंज कराल तसं ते चेंज होईल. आता इथं 2 वीक्स घेऊ, म्हणजे मला 2 आठवडे लागले. बघा, नंतर काय आहे? 2 minutes. It took me 2 minutes म्हणजे मला 2 मिनिटं लागले. त्याच्यानंतर तुम्ही घ्या डेज.